नमस्कार, विशेष बातमी समोर येते. गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांचं म्हारुळ येथे प्रबोधन. श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज, मोराळेपेठ, तालुका तासगाव यांच्या कृपा आशीर्वादाने जगात एकच कर्तव्य शिल्लक उरलंय, ते म्हणजे परमेश्वराला म्हणजे गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराजांना त्यांच्या नामस्मरणाने संतोष करणे व कर्तव्याचा सदा ध्यास लागून ते आचरणात आले पाहिजे. जगाच्या संसारातील व परमात्मातील आपली ओळख सद्गुरू करून देतात व त्यांचाच नित्य ध्यास धरल्याने एक दिवस परमेश्वराची व आपली संपूर्ण ओळख होते व त्यासाठी भगवा चौक, म्हारुळ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांचं प्रबोधन आयोजित केलं आहे, असे गुरु नरसिंह सरस्वती स्वामी भक्त संतोष दादा पाटील यांनी सांगितलंय. सदर प्रबोधनास उपस्थित राहावे असे आवाहन प्रमोद चौगुले, अमित मगदुम यांनी केले आहे. तसेच गुरुभक्तींचा महिमा कसा आहे व त्याची प्रचिती कशी येते हे समजून येईल, तरी यासाठी सर्व स्वामी भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असे स्वामी भक्त प्रमोद बोडके, स्वप्नील मगदुम व विनायक पाटील यांनी केले आहे.